नमस्कार मित्रांनो मित्रांनो रब्बी हंगामातील पीक विमा दोन हजार बावीस तेवीसचा ज्या शेतकऱ्यांना मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये ज्या पाच कंपन्या रब्बी हंगामासाठी होत्या त्या कंपन्यांचे नाव सुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहेत. कोणत्या कंपन्यांसाठी किती रुपयांचा बजेट मंजूर करण्यात आला आहे याचा सुद्धा उल्लेख करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही जर रब्बी पीक विमा भरला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता रुपये सत्तेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाअंतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या. अनेक शेतकऱ्यांनी रब्बी पीक विमा दोन हजार बावीस तेवीस मध्ये भरला होता. अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत रब्बी पीक विमा मिळाला नाही. अशा शेतकऱ्यांना ही रक्कम दिली जाणार आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कारवाई करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकरी विम्याच्या पोटी नुकसान भरपाई रक्कम एक हजार रुपयापेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम एक हजार रुपये अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक एक अन्वये निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, आता हा निर्णय जो आहे घेण्यात आला आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस साठी असणार आहे. आता शासन निर्णयामध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे यामध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत, कोणत्या कंपन्यांसाठी किती रुपयांचा निधी देण्यात आला आहे हे तुम्हाला समजून घेणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक चार येथील दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस करिता स्तंभ क्रमांक सहा मध्ये एकूण सत्तावीस लाख बावन्न हजार दोनशे सदुसष्ट रुपये इतकी रक्कम खालील प्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस साठी ही रक्कम असणार आहे. यामध्ये कोणकोणत्या कंपन्या असणार आहेत हे पहा. पहिली कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी आणि दुसरी company I C I Lombard general insurance company आणि त्याच्यानंतर तिसरी कंपनी पहा H D F C agro general insurance company आणि चौथी company Bajaj Allianz insurance company आणि पाचवी company United India general insurance company. अशा पाच कंपन्या आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा रब्बी हंगाम भरला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा लवकरात लवकर जमा केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.